Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
इथल्या मनुप्रणीत व्यवस्थेने जी जात नाही ती जात हाच विचार भारतीय संस्कृतीत रुजविला. त्यामुळे जातीव्यवस्था कायम राहिली. जातीव्यवस्थेचे निर्मूलन करण्यासाठी आणि जातीमुक्त भारतीय समाज निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीव्यवस्था मोडीत काढली. जाती अंताचा लढा यशस्वी व्हावा या उदात्त हेतूने सत्य घटनेवर आधारित बांझ या हिंदी चित्रपटाची निर्मिती झाली आहे, अशी माहिती चित्रपटाचे कास्टिंग डायरेक्टर व अभिनेते डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस चित्रपटाचे मुख्य अभिनेता प्रबुद्ध गायकवाड, आनंद सरवदे, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष फारुख शेख, यू एफ जानराव, मंगल नागमोडे, रामजी गायकवाड आदी उपस्थित होते.
दास फिल्म प्रोडक्शनच्या वतीने तयार झालेला बांझ हा हिंदी चित्रपट, ज्याचं लेखन आणि दिग्दर्शन भीमपुत्र टेक्सादा गायकवाड यांनी केलेलं आहे. मी स्वतः डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड या चित्रपटाचा कास्टिंग डायरेक्टर आणि अभिनेता आहे. या चित्रपटाचा विषय आहे जातीमुक्त भारत झाला पाहिजे. या व्यवस्थेने सांगितली जात नाही ती जात, परंतु प्रबुद्ध सांस्कृतिक चळवळीनं प्रबुद्ध फिल्म्सनं असं ठरवलं की जाते ती जात, पण लोकांमध्ये जात या विषयावर म्हणजे त्याचं प्रबोधन झालं पाहिजे हा उद्देशानं हा चित्रपट निर्माण होत आहे. विशेष म्हणजे यामधली नायिका नायिका प्रधान हा चित्रपट आहे, बांझ हा चित्रपट. आणि या चित्रपटातली नायिका ही खऱ्या अर्थानं तिच्यावर अन्याय कसा होतो, तिचं शोषण कसं केलं जातं, जातीच्या नावावर तिला वांझोटी म्हणून कसं हिणवलं जातं, तर तसं होता कामा नये पुन्हा हा प्रबोधन करणारा आणि नारीचा स्त्री सन्मान करणारा हा चित्रपट आहे. जातीय विषय हाताळलेला आहे हा चित्रपट.
साधारण शूटिंग कुठं झालं नेमकं आणि किती कलाकार सोलापुरातले आहेत?
सोलापूर या चित्रपटातले प्रमुख नायक आणि प्रमुख खलनायक स्वतः प्रबुद्ध कुमार गायकवाड हा नायक आहे आणि खलनायक आनंद सरवदे हे सोलापूरचे आहेत. याशिवाय मंगल गायकवाड, नागमोडे, कल्याण श्रावस्ती आणि स्वतः डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड या चित्रपटातले पाच कलावंत आहेत.
कुठं झालं शूटिंग सर?
शूटिंग देहू रोड परिसर, देहू गाव परिसर, निगडी आणि पुणे परिसरात या चित्रपटाचं शूटिंग आहे.
तर माझं नाव प्रबुद्ध गायकवाड आहे. आम्ही बांझ मूवी ही बनवली. त्याच्यामध्ये जसं काय म्हणतात कास्ट सिस्टम ह्याच्यावर काइंड ऑफ भाष्य केलं आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. त्या ह्या मूवीमध्ये मी प्रमुख भूमिका करतो मूवीची, जी काइंड ऑफ प्रिय सर आहे तो मूवीचा, ज्याच्यावर हा पूर्ण चित्रपट आधारित आहे. खूप जास्त छान वाटलं हा पिक्चर करून. सोलापूर मधले पाच कलाकार आहेत माझ्यासोबत. तो छान एक्सपिरियन्स होता. मी सगळ्यांना विनंती करतो की जेव्हाही ही पिक्चर आली तेव्हा तुम्ही बघा आणि चांगला प्रतिसाद.
नमस्कार, मी अभिनेता आनंद कुमार सरवते. मी मूळचा आपल्या मोहोळ तालुक्यातला आहे. मोहोळ तालुक्याजवळ माझं गाव आहे. या बाण चित्रपटामध्ये मी प्रमुख खलनायक साकारला आहे. उत्तम असा रोल मी त्यामध्ये निभावला. तर मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो, लवकरच हा चित्रपट लागेल तर तुम्ही सगळे जाऊन नक्की बघा.